विधानसभा अध्यक्षपदासाठी भाजपमधून कुणाची निवड होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. राहुल नार्वेकरांना पुन्हा अध्यक्षपदासाठी पसंती मिळणार का याकडेही लक्ष लागलंय. सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटलांच्या नावाला देखील पसंती मिळणार असल्याची चर्चा आहे. विधानसभा अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. नार्वेकर, मुनगंटीवार, चंद्रकांत दादांचं नाव सध्या चर्चेत आहे. तर 9 डिसेंबरला विधानसभा अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. मात्र या निवडीमध्ये राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा संधी मिळणार का याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. आणि तसंच नार्वेकर, मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटलांचं नाव सध्या चर्चेत आहे. तर 9 डिसेंबरला विधानसभा अध्यक्ष निवडला जाणार आहे. राहुल नार्वेकर, सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. त्यामुळे या तिघांपैकी कुणाची निवड होणार याकडे लक्ष लागलंय.
पण अशी कोणतीही विचारणा झाली नाही आणि मला व्यक्तिगत रीतीने असं कधीही वाटत नाही. जी काही देवेंद्रजींशी चर्चा झाली त्यानुसार मला वाटत नाही. हा, इंग्रजी दैनिकाला वाटत असेल की त्या पदासाठी मी पात्र आहे म्हणून त्यांनी बातमी देण्याची शक्यता आहे. आता त्यांनी बातमी देणं हा त्यांचा अधिकार आहे.
Zee 24 taas.